आधी रोहित पवार, आता किशोरी पेडणेकर, एकाच दिवशी महाविकास आघाडीच्या दोन नेत्यांना ईडीचं समन्स. ठाकरे गटाच्या नेत्या आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना देखील ईडीकडून समन्स बजावण्यात आलेलं आहे. कथित बॉडी बॅग घोटाळ्याप्रकरणी किशोरी पेडणेकर यांनाही समन्स बजावण्यात आलेलं आहे. दरम्यान किशोरी पेडणेकर यांना बावीस पंचवीस जानेवारी रोजी चौकशीला हजर राहण्याचे आदेश दिले. त्यामुळे किशोरी पेडणेकर या चौकशीला हजर राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. शुक्रवारी एकोणीस जानेवारी रोजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांना देखील ईडीकडून समन्स बजावण्यात आलं होतं. त्यातच आता किशोरी पेडणेकर यांना देखील समन्स बजावण्यात आलेलं आहे. मागील अनेक दिवसांपासून या संदर्भात किशोरी पेडणेकर यांची देखील चौकशी सुरू होती. त्यामुळे आता यावर किशोरी पेडणेकर काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या दोन्ही नेत्यांना ईडीकडून समन्स बजावण्यात आल्यानं महाविकास आघाडीचे नेते पुन्हा एकदा ईडीच्या रडारवर असल्याचं पाहायला मिळत आहे. किशोरी पेडणेकर आणि डॉक्टर हरिदास राठोड, डेप्युटी डीन, केंद्रीय खरेदी विभागाचा अतिरिक्त कार्यभार यांना व्ही आय पीकडून बाराशे बॉडीबॅग खरेदी करण्यासाठी सोळा मे ते सतरा जून दोन हजार वीस या कालावधीत प्रत्येकी सहा हजार सातशे एकोणीस रुपयांना विकत घेण्यास भाग पाडल्याचा तपास यंत्रणेनं आरोप केला. या प्रकरणी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखाने नुकताच पेडणेकरांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. साल दोन हजार वीसमध्ये किशोरी पेडणेकर महापौर असताना त्यांच्या आदेशानेच महापालिका अधिकाऱ्यांनी या बॉडीबॅगची खरेदी केल्याचा उल्लेख आर्थिक गुन्हे शाखेच्या एफ आय आरमध्ये आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.